खरं पाहिलं तर ही एक अ, संकल्पना आम्हाला एका मांजरीपासून मिळाली. त्या मांजरी अ, मांजरीला एक खूप प्रमाण जास्त प्रमाणात ती इजा होती आणि त्या मांजरीपासून आम्हाला अ, मी विचार केला की त्या दुसऱ्या प्राण्यांनाही खूप अ, दुखापत असेल आणि बीड शहरामध्ये तर कोण असं काम करत नाही अ, मुक्या प्राण्यांसाठी.
देशात आणि राज्यात आपण अनेक एन जी ओ पाहतो, त्यापैकीच पेट शेल्टर फाउंडेशन नावाची ही एक एन जी ओ. प्रामुख्याने या संस्थेत जखमी झालेले मुके प्राणी, उडणारे पक्षी, सरपटणारे जीव यांच्यावर मोफत उपचार करून त्यांना पुन्हा निसर्गात सोडलं जातं. खरं तर या मुक्या जीवांवर उपचार करण्याची कल्पना सुचली ती aditya jogdand नावाच्या युवकाला. आदित्य सांगतो की आम्ही गेल्या तीन वर्षापूर्वी बीडमध्ये या एन जी ओचं काम सुरू केलं. सुरुवातीचा काळ आमच्यासाठी अतिशय कठीण आणि संघर्षाचा होता, पण आज बीड नगर परिषदेने आम्हाला जागा उपलब्ध करून दिली. त्यामुळं मुक्या प्राण्यांवर उपचार करणं आम्हाला अधिक सोपं झालं.
नमस्कार, मी सचिन जाधव. मी पेट शेल्टर फाउंडेशनमध्ये रेस्क्यू टीममध्ये काम करतो. तर थोडं आमचं काम रिस्कीच असतं, तर ते आम्हाला घ्यावं लागतं, कारण की मुक्या प्राण्यांचा जीव धोक्यात असतो. ते कधी कधी त्यांना जखम झालेली असते, त्यामुळे ते ॲग्रेसिव्ह झालेले असते. तर त्यामुळे ते कोणाला जवळ येऊन देत नाहीत, काय होत नाहीत. मग आम्हाला एक प्लॅन करावं लागतं, एक स्ट्रॅटेजी वापरावं लागते की त्यांना आधी जवळ जाणं, हात लावणं, मग अशा प्रकारे त्यांच्या जवळ गेल्यास त्यांना थोडं खाऊ घालणं, मग ते हात लावून द्यायले, मग आमची सगळी टीम येऊन त्याला फासा टाकणं, हातपाय धरून त्याला पाडणं, ह्या ह्या प्रकारे आम्ही त्याचं पकडतो त्याला. मग आमचे डॉक्टर येतात, त्याचा इलाज करतात.
आम्ही आतापर्यंत चारशे ते पाचशे कुत्रे, मांजरी आणि अ, गाई अशा विविध अ, प्राण्यांचा उपचार ह्या ठिकाणी झालेला आहे. त्यात आले अ, पक्षीही आहेत अ, आणि अ, सरपटणारे प्राणी पण आहेत. आम्ही सर्वच कुणालाच असं इग्नोर नाही न करता आम्ही त्या अ, सगळ्यांचा उपचार एकदम मोफतमध्ये करत आहोत.
आदित्य सांगतो की जखमी झालेल्या प्राण्यासंदर्भात आम्हाला अनेक ठिकाणाहून कॉल येतात. आम्ही तत्परतेनं त्या ठिकाणी पोहोचतो आणि त्या जखमी प्राण्यांवर उपचार करतो. ही सगळी खर्चिक बाब मात्र लोकांची देणगी आणि संस्थेतील सदस्यांच्या पैशातून पेट शेल्टर फाउंडेशन संस्थेचं कामकाज चालतं.
मी बालाजी गुरुकुदे, सर्प मित्र सदस्य, बीड. मी बरंच सापावर उपचार केलेला आहे, म्हणजे त्यांना धरून सोडलेलं आहे, अ, पर्यावरण म्हणजे रिलीज केलेलं आहे. काय जखमी झाले तर आम्ही पेट सेंटर फाउंडेशनला येऊन इथं इलाज करून परत सोडलेलं आहे. आणि आम्ही बीड शहरामध्ये कुठे बी कॉल आला तर आम्ही पटकुनी जातो, ते कॉल रेस्क्यू करतो आणि परत सोडून देतो, पर्यावरणमध्ये रिलीज करतो.
आज घडीला पेट शेल्टर फाउंडेशन संस्थेमध्ये काम करणाऱ्या सदस्यांची संख्या शंभरच्या आसपास पोहोचली आहे. त्यामुळं जखमी प्राण्यांवर, उडणाऱ्या पक्ष्यांवर आणि सरपटणाऱ्या जीवांवर वेळीच उपचार होऊ लागलेत.
भविष्यामध्ये तर आमचं एक प्लॅनिंग आहे, इथे जर एकदम व्यवस्थितपणे शेल्टर तयार झालं तर खाली एकदम अ, व्यवस्थित माती अ, मातीनं अ, कोबा करून जर झालं, इथं एकदम व्यवस्थितपणे एकदम अ, एखादी रूम तयार झाली तर आम्ही बीड शहरातील हे भटके कुत्रे आहेत त्यांच्या आमच्या स्वखर्चात आम्ही त्यांची नसबंदी करणार आहोत. कारण की अ, ते नसबंदी जर केली तर यांची पॉप्युलेशन जे आहे त्याच्यावर अ, ते कमी होईल आणि जे ऍक्सिडेंटचे प्रमाण आहे ते पण कमी होईल.
पेट शेल्टर चालवत असताना जो काही निधी लागतो, जो काही पैसा लागतो, हे भांडवल नेमकं कसं आपण उभा करता?
अ, आम्हाला काही जण असे मिळालेले आहेत, त्यांनी आम्हाला हे शेल्टर पण उभा करून दिलेलं आहे आणि काही जण आम्हाला आता ह्या कंपाऊंडसाठी खूप जास्त मदत केलेली आहे. आणि बीड शहरातील काही असे प्राणीप्रेमी आहेत ते त्यांनी ते आम्हाला फंड देऊन आमच्या ह्या कामाला मदत करतात. मेडिसिन असो, अ, पशुखाद्य असो, अशा विविध प्रकारे आम्हाला अ, सर्वच बीडमधले काही जण दानशूर लोक आहेत त्यांनी मदत केलेली आहे. आणि जर आम्ही अ, आमचे पेट शेल्टर फाउंडेशन टीमचे अ, महिन्याला एक मीटिंग असते आणि आम्ही त्या मीटिंगला आम्ही अ, सर्वजण पाचशे पाचशे रुपये गोळा करून आम्ही ह्यांचा सर्व खर्च मॅनेज करतो.
निश्चितच ही आपण हे काम उभा करत असताना समाजातल्या युवकांनी काय आदर्श घ्यावा किंवा कशा प्रकारे आपलं काम करावं?
आणि आता बीड शहरामध्ये तर अ, ते भाकरी आपण जर शिळं अन्न सुद्धा विकत घेणारी एक गाडी येते, त्यांच्यामुळे ह्या कुत्रे गाई ह्यांच्यावर तर खूपच उपासमारी मारीची वेळ आलेली आहे. ते न करता आपण ह्या- आ- आपलं शिळं अन्न त्यांना टाकलं तर खूपच बरं होईल, ही आमची वारंवार विनंती असते.
आदित्य म्हणतो की माणसानं प्रत्येक जीवाशी मैत्रीपूर्ण वागलं पाहिजे. आपल्या अवतीभोवती असलेलं दुःख ओळखून त्याला मदत करता येईल का याचा विचार करायला हवा. कारण एकदा मिळालेलं जीवन नाहीसं झालं की परतून कधीच जन्मास येत नाही. त्यामुळं प्रत्येक जीव तेवढाच महत्त्वाचा असून तो जपायला शिकलं पाहिजे, असं आवाहन पेट शेल्टर फाउंडेशनचा aditya jogdand करतो.